नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आयकॉनिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर. तर बघा मित्रांनो, युको बँकेमध्ये भरती निघालेली आहे आणि त्याचबद्दल आज आपण सविस्तर माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, यामध्ये पदाचे नाव आणि पदसंख्या दिलेली आहे. यामध्ये लोकल बँक ऑफिसरसाठी दोनशे पन्नास जागांसाठी ही भरती असणार आहे. तर यामध्ये बघा मित्रांनो, स्टेट वाईज वॅकेन्सी दिलेली आहे. त्यामध्ये आपला महाराष्ट्र दोन नंबरच्या क्रमांकावर आहे. त्यासाठी बघा मित्रांनो, यासाठी मराठी बोलता यासाठी मराठी बोलता यायला पाहिजे. यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. यामध्ये फक्त महाराष्ट्राचेच विद्यार्थी यामध्ये एलिजिबल असणार आहे मित्रांनो. यासाठी सत्तर जागा दिलेल्या आहे महाराष्ट्रासाठी. यामध्ये ओबीसीसाठी अठरा आहे, एस टीसाठी पाच आणि एस सीसाठी दहा जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी सात जागा आहे तो आणि यू आरसाठी तीस जागा आहे आणि टोटल मिळून सत्तर जागांसाठी ही भरती असणार आहे मित्रांनो. तर बाहेरच्या राज्यातले विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरू शकणार नाहीत मित्रांनो, कारण त्यांना मराठी बोलता येणार नाही. त्यासाठी ही महाराष्ट्रासाठी एक सुवर्ण संधी आहे. तर यामध्ये बघा, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. यामध्ये कोणत्याही शाखेतील पदवी असणे गरजेचे आहे आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठ वीस ते तीस वर्ष वय असायला पाहिजे आणि एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट असणार आहे, ओबीसीसाठी तीन वर्ष सूट असणार आहे. यामध्ये पगार पण चांगला आहे मित्रांनो, अठ्ठेचाळीस हजारपर्यंत स्टार्टिंग आहे आणि लगभग पंच्याऐंशी हजारपर्यंत ही पगार जाणार आहे या भरतीची. तर पुढे बघा, यामध्ये परीक्षा परीक्षेत मित्रांनो कोणते कोणते विषय असणार आहे त्यामध्ये आपण बघून घेऊया. तर यामध्ये पहिला बघा, रिझनिंग आणि कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड यासाठी पंचवीस प्रश्न असणार आहे साठ मार्कांसाठी. इंग्लिश आणि हिंदी दोन्ही लँग्वेजमध्ये हे असणार आहे आणि यामध्ये वेळ साठ मिनिट दि दिला जाणार आहे. त्यामध्ये दुसरा बघा, जनरल इकॉनॉमी आणि बँकिंग गव्हर्नन्स यासाठी चाळीस प्रश्न चाळीस मार्कासाठी इंग्लिश आणि हिंदी लँग्वेज असणार आहे. पस्तीस मिनिट यामध्ये टाईम मिळणार आहे. ते प्रत्येकी सेपरेट सेपरेट टाईम दिलेले आहे मित्रांनो प्रत्येक विषयासाठी. तर यामध्ये इंग्लिश लँग्वेज बघा, पस्तीस मार्क प्रश्न असणार आहे चाळीस मार्कासाठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहे, या यासाठी चाळीस मिनिटं इथे दिले जाणार आहे. आणि चौथा बघा, डाटा अनालिसिस आणि इंटरप्रिटेशन यासाठी पस्तीस प्रश्न असणार आहे साठ मार्कांसाठी. इंग्लिश आणि हिंदी दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे प्रश्न आणि यासाठी पंचेचाळीस मिनिट वेळ दिलेला आहे. टोटल मिळून मित्रांनो तीन तासाचा हा पेपर असणार आहे दोनशे मार्कांसाठी. तर पुढे बघा, यामध्ये मित्रांनो महाराष्ट्रासाठी कोणते कोणते सेंटर असणार आहे ते आपण बघून घेऊया. अकोला आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे, सोलापूर, नाशिक, जळगाव, अमरावती, सांगली आणि अहमदनगर एवढे सेंटर मित्रांनो महाराष्ट्रासाठी दिलेले आहे एक्झामसाठी. तर यामध्ये बघा, नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत आहे. General E W S O B सीसाठी साडेआठशे रुपये इथे फीस असणार आहे आणि S C S T P W D यामध्ये एकशे पंच्याहत्तर रुपये फीस असणार आहे. आणि मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख यामध्ये पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.